नमस्कार. माझ्यातल्या मी या संगीता देवकर यांच्या ग्रुपला एक वर्ष पुरे होत असताना पुन्हा नव्याने ही कथा हेमलता शेटे यांच्यासह स्पर्धेसाठी देताना हेमलता शेटे खूप आनंदी होत्या. मी पुन्हा नव्याने या कथेचा भाग आपल्याकडे सादर करताना मलाही खूप आनंद होतो आहे. आता भाग एक. या चिमण्यांनो परत फिरा रे घराकडे आपुल्या, जाहल्या तिन्ही सांजा. रेडिओवर हे गाणं ऐकताना प्रतिभाला खूपच रडायला येत होते. वास्तविक अशा प्रकारच्या कित्येक कविता आपण आजपर्यंत लिहिल्या आहेत हे तिच्या मनात डोकावून गेले. आपली मनस्थिती रेडिओवरील गाण्यासारखीच आहे असे तिला वाटले. हल्ली कारण नसतानाही मधूनच तिला रडायला यायचे. नवरा सुधीरचे आकस्मिक निधन झाल्यापासनं मृत्यूचा धसकाच घेतला होता तिने. रात्र रात्र झोप लागायची नाही आणि थोडीफार लागली तरी दचकून जाग यायची. त्यात आजकाल मासिक पाळीचाही त्रास बराच होत होता. पाळी खूपच अनियमित झाली होती. ती गायनॉकॉलॉजिस्टकडे जाऊन आली होती. डॉक्टर म्हणाल्या, ही सगळी मेनोपॉजची लक्षणं आहेत बरं का, काळजी घ्यायला हवी. मी औषधं लिहून दिली आहेतच, त्यासोबत रोज सकाळी फिरायला जाणे, योगा, प्राणायाम, ध्यानधारणा पण करीत जा. प्रतिभाला मात्र काहीच करण्याची इच्छा नव्हती. सारखे तिला एकटेपणाची जाणीव व्हायची आणि कसली तरी अनामिक भीती वाटायची. एकटं राहण्याचा प्रसंग आल्यामुळे ती पार कोलमडूनच गेली होती. प्रतिभा आणि सुधीरराव उच्च मध्यमवर्गीय जोडपे. सुधीरराव मोठ्या नामन नामवंत उच्च पदावर कार्यरत. कंपनीचा पाच रूमचा सुंदर फ्लॅट, चारचाकी गाडी, एकंदरीत आर्थिक परिस्थिती उत्तमच. सचिन हा त्यांचा एकुलता एक मुलगा, खूप हुशार. दहावी बारावीला मेरिटमध्ये उत्तीर्ण झाला होता. इंजिनियर झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला जायचे त्याचे स्वप्न होते. आईबाबांचा अत्यंत लाडका. सचिनला आईबाबा दोघांशिवाय अजिबात करमायचे नाही, पण शिक्षणासाठी सर्व करायची तयारी होती. प्रतिभाला मात्र मुले तिकडे गेली की कायमची तिकडचीच होतात म्हणून पाठवायची मात्र मनापासून इच्छा नव्हती. सचिन म्हणायचे, अगं आई, आपण स्काईपवर रोज व्हिडिओ कॉल करत जाऊ ना आणि पाहिजे तेवढा वेळ बोलत जाऊ. शेवटी तो शे ठरल्याप्रमाणे अमेरिकेला गेलाच. आता प्रतिभेला मात्र बराच मोकळा वेळ मिळायला लागला. सचिन तिकडच्या वातावरणात लवकरच सरसावला. अशीच दोन वर्षे भराभरा निघून गेली. प्रतिभा एक कवयित्रीसुद्धा होती. सचिन गेल्यानंतर तिचे कविता लिहिणे जोमाने सुरू झाले. खूप प्रसिद्धी जरी मिळाली नसली तरी वर्तमानपत्रातनं आणि मासिकांमधनं ती कविता पाठवायची आणि त्या छापूनही यायच्या. सचिन हा एम एस उत्तम रीतीने पास झाला आणि तेथेच नावाजलेल्या एका कंपनीत त्याला जॉबही मिळाला. सगळे कसे छान छान चालू होते. रोज व्हिडिओ कॉल व्हायचा. बाबा तर चेष्टेने सचिनला म्हणायचे, आमच्यासाठी एखादी अमेरिकन सुनबाई आणणार आहेत का, म्हणून चिडवायचे सुद्धा त्याला.
पण सगळे दिवस सारखे नसतात ना. प्रत्येकाच्या जीवनात आनंदापाठोपाठ अचानकपणे दुःखही येत असते. अचानक त्यांच्या सगळ्यांच्या आनंदाला ग्रहण लागले. त्याचं असं झालं की प्रतिभाचे बालगंधर्व रंगमंदिरात चित्रकाव्य प्रदर्शन भरले होते. एका नाव नामवंत संस्थेद्वारा नवोदित कवींकडून कविता मागवत आणि त्यानुसार चित्र रंगवून बाजूला कविता लिहित असत. असे जवळपास दीडशे ते दोनशे पोस्टरचे प्रदर्शन भरायचे. त्याप्रमाणे यावर्षी पण कविता मागवून कविता मागून त्यानुसार दीडशे दोनशे पोस्टरचे प्रदर्शन भरत असे. गेल्या दोन तीन वर्षापासनं प्रतिभा त्यात भाग घेत होती. आज काव्य प्रदर्शनाचा शेवटचा दिवस होता. संध्याकाळी कविता वाचनाचा कार्यक्रम होणार होता. तासाभर तासाभरापूर्वीच तिला सुधीररावांचा फोन येऊन गेला होता. आठ वाजेपर्यंत ते तिला घ्यायला येणार होते. प्रतिभाने तिच्या दोन कवितांचे वाचन केले. खूप टाळ्यांचा कडकडाट झाला. कविता खूप नावाजल्या गेल्या. ती खूप आनंदात होती आणि दुसरीकडे नियती मात्र तिच्याकडे बघून हसतच होती. प्रतिभाचा फोन वाजला. तिला वाटले नवऱ्याचा आला असेल, पण बघते तर काय, शेजारच्या काकांचा होता. त्यांनी जी बातमी सांगितली ती ऐकल्यावर तर प्रतिभाच्या पायाखालची जमीनच सरकली. सुधीरराव अचानक चक्कर येऊन बेशुद्ध पडले होते. घरात एकटेच होते. काहीतरी चौकशी करायला म्हणून काका त्यांच्या घरी गेले असता अर्धवट दार उघडे दिसले आणि आत जाऊन बघतात तर सुधीर बेशुद्ध होऊन जमिनीवर पडलेले. हातातून मोबाईल जवळच बाजूला पडलेला होता. कदाचित त्यांचा त्यांना अस्वस्थ वाटले असावे आणि कोणाला तरी फोन करण्याचा प्रयत्न करीत असावे. काकांनी लगेच बिल्डिंगमधील डॉक्टरांना बोलावले. त्यांनी तपासणी केली आणि सुधीर या जगात नसल्याचे सांगितले. त्यांच्या मते कार्डियाक अटॅक घेऊन त्यांचा मृत्यू झाला असावा. प्रतिभाला त्यांनी खरे काही सांगितले नाही. वास्तविक सुधीररावांना कुठलाच आजार नव्हता. ठणठणीत तब्येत होती त्यांची. रोज सकाळी नियमित फिरणे, योग्य आहार, व्यायाम असे सगळे व्यवस्थित चालू असायचे. पण वेळ आली की कोणीच काही करू शकत नाही. प्रतिभा घाईघाईने रिक्षा करून घरी जायला निघाली. घरी जाईपर्यंत तिचे चित्त काही थाऱ्यावर नव्हते. घरी गेल्यावर आजूबाजूला जमलेली गर्दी आणि सगळ्यांचे गंभीर चेहरे बघून तिच्या पोटात भीतीने गोळाच उठला. ते सगळे बघून तिला चक्करच आली. परिस्थितीची तिला कल्पना आली होती. सगळ्यांनाच फार मोठा धक्का बसला होता. सचिनला फोन करून बोलावून घेतले होते. त्यालासुद्धा एक धक्काच होता, पण सुट्टी काढून यायचे असल्याने खरे सांगणे भागच होते. मित्रांच्या मदतीने विमानाचे तिकीट काढून तो येणार यायला निघाला, पण पोहोचेपर्यंत दोन दिवस जाणार होते. त्यामुळे सुधीररावांची बॉडी हॉस्पि हॉस्पिटलमध्ये बर्फात ठेवण्यात आले. प्रतिभाला तर झोपेच्या गोळ्या देऊन झोपवूनच ठेवण्यात आले होते. सचिन भारतात घरी आल्यावर पुढील सगळे सोपस्कार पार पडले. त्याला कशीबशी एक महिन्याची रजा मिळाली होती. पंधरा दिवसानंतर बँकेचे व्यवहार, इतर महत्त्वाची कामे जितकी जास्तीत जास्त निपटवता येतील तेवढी त्याने पार पाडली. एवढी मोठी जबाबदारी इतक्या लहान वयात त्याच्यावर येऊन पडली होती. आणि एक दिवस पुन्हा सचिनची अमेरिकेला जायची वेळ आली. आता मात्र प्रतिभेला हृदयावर दगड ठेवून भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ ठरले होते. तिने जड अंतःकरणाने सचिनच्या भविष्याचा आणि त्याच्या करिअरचा विचार करून त्याला जाण्याची परवानगी दिली. तो वापस गेला आणि प्रतिभा पुन्हा एकटी पडली. तसे रोजच सचिनशी बोलणे व्हायचे, पण दोघेही दुःखी. बोलायला कामाव्यतिरिक्त दुसरे विषयही सुचायचे नाही. सचिन आईला जास्तीत जास्त आनंदी ठेवायचा प्रयत्न करायचा. शेवटी हा काळच हा प्रत्येक दुःखावर औषध आहे असे म्हणतात. या गोष्टीला जवळपास वर्ष होत आले होते. मध्यंतरी थोडी सावरल्यासारखी होते नव्हते तोच पुन्हा मेनोपॉजमुळे नैराश्य, भीती वगैरे त्रास सुरू झाले होते. अशा सर्व विचारात ती गुंग असतानाच मोबाईलची रिंगटोन ऐकू आली.
विद्याचा फोन होता. ती दुपारी येणार असल्याचा. शहरात काव्यस्पर्धा होणार होती, त्यात सहभागी म्हणून विद्याने प्रतिभाचे नाव दिले होते. पण इथे येऊन तिने पाहिले प्रतिभाचा मूड काही ठीक नव्हता. काय गं, अशी अवतार करून का बसलीस? आणि भाऊजींना असं चाललं असतं का? काय सांगू म्हणत प्रतिभाने सचिनला कसे भेटावे वाटते आणि सध्या ते कसे अवघड होऊन बसले हे रडवेल्या स्वरात सांगितले. अगं, आपण मुलांना चांगलं शिकवतो, शहरात परदेशात पाठवतो, कामामुळे गाठीभेटी पडत नाहीत, म्हणून कशाला कष्टी व्हायचे? विद्या म्हणाली. अगं खूप एकटं पडल्यासारखं वाटतंय गं. पण हे बघ, तू एकमेव बिचारी समजू नकोस स्वतःला. बहुतेक शहरात हीच परिस्थिती असते. माझा पुतण्या परदेशी जाण्यासाठी दिरांनी सारी शेतीभाती विकून पैसा उभा केला. कायमस्वरूपी त्याच्याकडे राहायला गेले, पण काय झालं, तिथले हवामान मानवले नाही म्हणून सहा महिन्यात परत आले. पण प्रतिभेला मात्र रडू येतच राहिले. अगं ऐक ना, सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कीर्ती तांडेल याविषयी काय बोलतात? मुलं जेव्हा स्वतःचे क्षितिज शोधतात तेव्हा आपण त्यांचे कौतुकच करावे. या दरम्यान सेवा सेवानिवृत्ती आलेली असते व स्त्रियांची रजोनिवृत्ती पण जवळ येऊ आलेली असते. पुरुष मंडळींचं बरं असतं, ते मित्रांसोबत रमतात, पण बहुतेक वेळा स्त्रिया घरात एकट्या पडतात. एम्प्टी नेस्ट सिंड्रोम म्हणतात याला. समजलं का? एम्प्टी नेस्ट सिंड्रोम म्हणतात. आणि अशा वेळी जर जोडीदार नापरतीच्या प्रवासाला गेला तर आणखीनच नैराश्य येते आणि मग काय, रडत कुडत एके दिवशी मरूनच जायचे. प्रतिभा म्हणाली. हां, एकटेपणाचा त्रास झाल्यावर मित्रमंडळ, जवळचे नातेवाईक यांच्याशी संवाद साधावा. गरज पडलीच तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा आणि आपले मागे पडलेले छंद पुन्हा नव्याने जोपासावे. आपले आरोग्य, आपला आहार उत्तम ठेवावा. मुलांशी पण वरचेवर बोलत राहावे. वेगवान होता आले नाही तरी चालेल, पण ही बदललेली जीवनशैली आहे ना, ती एकदा स्वीकारली की सगळं कसं सोपं होऊन जातं बघ. <laughs> आज ज्ञानगंगा वाहतेच आहे. गरमागरम चहाच्या कपांनी गप्पांना आत्ता कुठे रंगत आणली होती. यंदाच्या काव्यस्पर्धेत प्रथम आलेली कविता ही होती, भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ. कवयित्री आहेत माझ्या ह्या ब्लॉगमधील सखी रोहिणी अग्निहोत्री. तर कविता ऐकूयात. ओवाळीते नेत्रज्योतींनी तुम्हा सर्वांच्या आठवणी. ओवाळीन नेत्रज्योतींनी तुम्हा सर्वांच्या आठवणी, सांगते एकदा तरी आयुष्यात प्रत्येक स्त्री केविलवाणी. बंदिस्त झाली ती जगाकडून सगळ्या, ओळखलत आई असणारी प्रत्येक स्त्री आहे ती. जीवनातील मधला टप्पा जगत नाही ती स्वतःसाठी, तिचा संसार, तिची मुले, अवघेच जग उरते तिच्यासाठी. अडकते मात्र पुढे ती तिनेच विणलेल्या तिच्या नात्यात. पिले मोठी होऊन घेतील मला लहान मुलासारखे कुशी, अपेक्षा असते तिचीही छोटीशीच खाशी. मोठ्या झालेल्या पिलांनाही असतो त्यांचा संसार, हवेत भरारी घेण्याचीही असते त्यांना घाई. शेवटी तीच त्यांना प्रोत्साहन देते. शेवटी तीच त्यांना प्रोत्साहन देते. पिलांनो, उडून घ्या भरारी नव्या जगात, सवय करेन मी एकटेपणाची या आसमंतात. आस लावून डोळ्यांची निरंजन तेवेत ठेवेन तुमच्यासाठी. ओवाळीन नेत्रज्योतींनी तुम्हा सर्वांच्या आठवणी, ओवाळीन नेत्रज्योतींनी तुमच्या सर्वांच्या आठवणी. बक्षीस घेताना दोघी मैत्रिणी खुश झाल्या. प्रतिभेला अभिनंदनाचे फोन येतच गेले. बघ, आता पुन्हा नव्याने सुरुवात तर झाली आहे. अगं, सर्वांचं करता करता स्वतःत डोकावून बघायचं राहूनच जातं. माझ्यातील मीचा पुन्हा नव्याने शोध लागलाय. आता थांबायचे नाही, आनंदी राहायचे. विद्या अगदी मनापासून बोलत होती.
तर एम्प्टी नेस्ट सिंड्रोम ही सध्याची मानसिक समस्या मूळ धरू पाहते. मग हा उपाय करून बघायला हवाच, हो ना? आपापले छंद, आपापली कला पुन्हा नव्याने जोपासली पाहिजे. मैत्रिणींशी वरचेवर बोललं पाहिजे. तर सख्यांनो, पुन्हा नव्याने भाग दोन इथेच संपन्न होतोय. आमच्या ह्या गोष्टीला वाचकांनी भरभरून अभिप्राय दिला, याबद्दल सखी रोहिणी ताईसह ही हेमलता शेटे तुमचे आभार मानते. पुन्हा भेटू नव्याने, तोपर्यंत वाचत रहा, बोलत रहा, अभिप्रायावर माधु अभिप्रायामार्फत भेटत रहा. धन्यवाद.